श्रावणात अनेक सण साजरे केले जातात. याचमुळे श्रावण मासाला सणांचा महिना असे म्हणतात. नागपंचमी, गोकुळ अष्टमी, NaraliPournima, रक्षाबंधन असे अनेक सण या महिन्यात येतात. यातील NaraliPournima आणि रक्षाबंधन हे सण एकाच दिवशी साजरे केले जातात. रक्षाबंधन म्हणजे काय, ते नेमके का साजरे केले जाते आणि त्यामागची कथा नेमकी काय आहे हे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभदा आणि आपण पाहत आहात TyachKayMaharashtra. सणांचा महिना म्हटलं तर श्रावण महिना. श्रावण महिन्यात अनेक सण येतात आणि त्यामुळे सगळीकडे आनंदाचे वातावरण आपल्याला बघायला मिळते. या श्रावणातील पौर्णिमेला NaraliPournima असेही म्हणतात आणि याच दिवशी रक्षाबंधन सुद्धा साजरे केले जाते. NaraliPournima साजरी करताना कोळी बंधू समुद्राला नारळ अर्पण करतात. पावसामुळे बंद असलेले मच्छीमारीचे काम हे नारळी पौर्णिमेनंतर सुरू करतात. याच कामाचा श्री गणेशा करताना ते समुद्राला नारळ अर्पण करतात आणि याविषयीची कृतज्ञता ही व्यक्त करतात. बहीण भावांमधील प्रेम वृद्धिंगत करणारा, नातेसंबंध दृढ करणारा आणि सुदृढ भावबंधांचे रेशीम धागे असेच घट्ट राहोत याचा शाश्वत आशावाद देणारा सण म्हणजे रक्षाबंधन. या दिवशी NaraliPournima ही असते. बहिणीच्या रक्षणाची जबाबदारी याचे भान कायम राहावे यासाठी राखी बांधली जाते. हा सण म्हणजे पराक्रम, प्रेम, साहस, संयम आणि सुरक्षिततेचे प्रतीक मानले जाते. भारतीय संस्कृतीत पूर्वजांनी या नात्यातील निस्पृहता आणि पवित्रतेचा महिमा वर्णन केला आहे. बहीण भावांच्या हातावर राखी बांधून केवळ आपले संरक्षण मागत नाही तर सर्व महिलांच्या संरक्षणाची मनोकामना ठेवते. तसेच बाह्य शत्रू आणि अंतर्विकारांवर आपला भाऊ विजय प्राप्त करो किंवा सुरक्षित राहो ही भावनाही त्यात असते. भाऊ आणि बहीण परस्पर प्रेरक, पोषक आणि पूरक असल्याचा संदेश देणारा रक्षाबंधन सण भारतीय संस्कृतीचे विशेष दर्शन घडवतो. नारळी पौर्णिमेलाच रक्षाबंधन देखील साजरे केले जाते. हा सण म्हणजेच बहीण भावाच्या नात्याचाच सोहळा. रक्षाबंधन हा शब्द रक्षा आणि बंधन या दोन शब्दांपासून तयार झाला आहे. रक्षा म्हणजे रक्षण करणे आणि बंधन. रक्षाबंधन आपण का साजरे करतो? तर एकदा भगवान श्रीकृष्ण यांच्या बोटाला इजा झाली होती आणि त्यातून रक्तस्राव होत होता. ते बघून द्रौपदीने आपल्या पदराची एक चिंधी फाडली आणि श्रीकृष्णांच्या बोटाला बांधली. श्रीकृष्णाने द्रौपदीचे वस्त्रहरणाच्या वेळी रक्षण केले. तसेच भगवान श्रीकृष्णांच्या बोटाला इजा झाली असताना तेव्हा द्रौपदी पदराची चिंधी बांधली. याचे रूपांतर होऊन या दिवशी बहिणीने भावाला राखी बांधण्याची प्रथा सुरू झाली. आजही आपण आपल्या बहीण असो किंवा भाऊ असो, जो आपली रक्षा करतो आपण त्याला राखी बांधून हा सण साजरी करतो. यावेळी भावाला छान पाटावर बसवले जाते. आधी भावाला टिळा लावून औक्षण केले जाते. यावेळी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि ही राखी म्हणजेच भावाने बहिणीला काळजी घ्यावी यासाठी दिलेला विश्वास असतो. यावेळी भाऊ आपल्या बहिणीला ओवाळणे देतो. भारतात विविध ठिकाणी हा सण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. ते कसं हे जाणून घेऊयात.
भारताच्या बहुभाषिक संस्कृतीत प्रचंड फरक असल्याने एका विशिष्ट सणाचे साजरे करण्याचे स्वरूप हे प्रत्येक ठिकाणी आणि प्रकटीकरण हे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहे. पश्चिम बंगाल आणि ओडिसाच्या काही भागात हा सण झुलन पौर्णिमा म्हणून ओळखला जातो, जिथे लोक या दिवशी भगवान श्रीकृष्ण आणि राधेची पूजा करतात. त्यानंतर बहीण त्याच्या भावांना त्यांच्या मनगटावर सुंदर राखी बांधतात आणि त्यांच्या आरोग्यासाठी कामना करतात. सर्व शहरामध्ये आनंदाचे वातावरण असते, जिथे राजकीय पक्ष, कार्यालय, मित्र, शाळा, महाविद्यालय, सामान्य रहिवासी, उच्च वर्गातील लोक, इतर लोक या प्रसंगी सक्रियपणे सहभागी घेतात. शिवाय नोबेल पारितोषिक विजेते रवींद्रनाथ टागोर यांनी स्थापन केलेले शांतिनिकेतनमध्ये राखी उत्सव खूप लोकप्रिय आहे, जिथे वैश्विक बंधुत्वाला प्रोत्साहन देण्यासाठी हा सण मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तामिळनाडू आणि केरळ सारख्या इतर दक्षिणेकडील राज्यांमध्ये हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या रात्री येणारा अवनी अवितम म्हणून साजरा केला जातो. हा सण प्रामुख्याने कुटुंबातील सर्व पुरुषांसाठी असतो. या दिवशी ब्राह्मण पाण्यात डुबकी मारतात आणि त्यांच्या मागील सर्व पापांचे प्रायश्चित मागतात. विधी संपल्यानंतर शरीरावर घातलेला पवित्र धागा किंवा जैनो याने नवीन धागा बदलला जातो आणि या धागा बदलण्याच्या समारंभाला ते सत्कर्मे करण्याचे संकल्प देखील देतात. विद्वान पुढील 6 महिने चालू ठेवणारा यजुर्वेद वाचण्याची शिफारस करतात. गुजरात सारख्या पश्चिमेकडील राज्यात रक्षाबंधनासोबत पवित्रोत्थापन हा सण साजरा केला जातो. महिला शिवलिंगावर पाणी ओतून आणि नैवेद्य दाखवून भगवान शिवांची पूजा करतात. त्या या दिवशी मंदिरांना भेट देतात आणि त्यांच्या मागील पापांची क्षमा मागतात. या प्रदेशांमध्ये हा सण कजरी पौर्णिमा या नावानेही साजरा केला जातो, जो शेतकरी आणि मातांचा सण आहे. या दिवशी शेतकरी त्यांच्या जमिनीची पूजा करतात आणि माता त्यांच्या मुलांसह विशेष पूजा करतात. या सणाचा उत्सव मुख्य सणांच्या एक आठवडा आधी सुरू होतो. शेतकऱ्यांच्या बायका त्यांच्या शेतात जातात आणि त्यांच्या शेतातील काही माती ही पानांमध्ये गोळा करतात. नंतर ती माती बार्लीच्या बियांनी पेरली जाते आणि घराच्या त्या भागात ठेवली जाते, जी चांगली घासून सजवली जाते. 7 दिवस पूर्ण झाल्यानंतर महिला त्यांच्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी ही प्रार्थना करतात आणि पूट बाहेर टाकून देतात आणि विहिरीत किंवा नदीत ती पूट बुडवून टाकतात. सण एकच असतो, पण तो साजरी करण्याची पद्धत ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात आणि तुमच्याकडे Rakhi Poornima ही कशी साजरी केली जाते हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ बघत असलेल्या माझ्या सर्व भावांना राखी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमधून. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. TyachKayMaharashtra.